आणि आता बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे आणि ही बातमी खरं तर तुम्हाला हादरवून टाकेल, कारण बुलढाण्यामध्ये टक्कल व्हायरसने थैमान घातलंय. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबरच, टक्कल व्हायरसच, कारण या आजारामुळे 3 दिवसांमध्ये नागरिकांना टक्कल पडतंय.
डिसेंबर 2021मध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये कोविड नावाचा एक रोग आलेला होता आणि एक गंभीर स्वरूपाची बिमारी ही राज्यामध्ये, देशामध्ये, विदेशामध्ये, जगामध्ये आलेली होती. त्यामुळं संपूर्ण संकट मोठ्या प्रमाणात ओढवलेलं होतं. लोक घरामध्ये लॉकडाऊन झालेले होते, घराबाहेर पडणंसुद्धा मुश्किल झालेलं होतं. आणि या आठवणी आजही ताज्या केल्या तर कुठंतरी भीती वाटते आणि अशी वेळ कधीही येऊ नये असंच अनेकांना वाटतं, कारण की ते संकट मोठ्या प्रमाणात होतं. एक माणूस दुसऱ्या माणसाला भेटला तर त्याला त्याची लागण होत होती आणि या संपूर्ण प्रकरणामुळं लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण होतं. आणि हे भीतीचं वातावरण कोणी निर्माण केलं होतं तर ते कारण होतं टीव्हीवर असणाऱ्या न्यूज चॅनलमध्ये ज्या पद्धतीनं दाखवलं जात होतं त्यामधून लोक मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती आणि तेच कारण आता पुन्हा एकदा समोर येतं. राज्यामध्ये, देशामध्ये, विदेशामध्ये पुन्हा एकदा HMPV नावाचा व्हायरस आला आहे आणि त्या व्हायरसमुळं अनेकांना धोका होऊ शकतो हेच मीडियानं दाखवून दिलंय आणि लोकांना घाबरवण्याचं काम केलं आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र नंतर ज्या पद्धतीनं डॉक्टरांनी समोर येऊन सांगितलं की या संपूर्ण गोष्टीला घाबरायचं काहीही कारण नाही, कारण की HMPV हा जो डिसीज आहे हा 2001मध्येच आलेला आहे आणि तो राज्यातल्या देशातल्या जनतेसाठी ओळखीचाच आहे, याचे काहीही गंभीर परिणाम होत नाहीत. मग एकीकडं मीडिया हा लोकांना जागरूक करण्याचं काम करतोय की भीती घालण्याचं काम करतोय, हाच प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घडतोय. आता हे दोन प्रकार झाले, पण मात्र राज्यामध्ये अजून एक तिसरा प्रकार अशाच पद्धतीनं समोर आला. नेमका काय तो प्रकार बघायचा तुम्हाला, बघा.
आणि आता बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे आणि ही बातमी खरं तर तुम्हाला हादरवून टाकेल, कारण बुलढाण्यामध्ये टक्कल व्हायरसने थैमान घातलंय. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबरच, टक्कल व्हायरसच, कारण या आजारामुळे 3 दिवसांमध्ये नागरिकांना टक्कल पडतंय. बुलढाण्यातल्या बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावात या टक्कल व्हायरसने थैमान घातलं असल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांच्या डोक्याला अधिक खाज येते, नंतर केस गळण्यास सुरुवात होते आणि अगदी तिसऱ्या दिवशी माणसाला टक्कल पडतं.
विशेष म्हणजे महिलांची संख्या देखील या व्हायरसमध्ये लक्षणीय पाहायला मिळते आहे. अतिशय आगळा वेगळा व्हायरस हा आता समोर आलेला आहे. टक्कल व्हायरस असं नाव या व्हायरसला देण्यात आलेलं आहे, कारण अगदी 3 दिवसांमध्ये केस गळती होऊन संपूर्ण डोक्यावरील केसच गायब होत आहे. टक्कल व्हायरस हा आता बुलढाण्यामध्ये थैमान घालतोय. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांच्याकडून घेऊयात. संजय, अतिशय आगळी वेगळी बातमी आणि नागरिकांना खरं तर चिंतेत घालणारी बातमी आहे. कसा हा व्हायरस आहे, नेमकी काय माहिती या संदर्भात?
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसला असेल, कारण की अशा पद्धतीचा गंभीर आजार जर समाजामध्ये पसरला तर लोकांच्या डोक्यावर केस राहतील का नाही, कारण की जनतेचं जे सौंदर्य आहे, लोकांचं जे सौंदर्य आहे हे त्यांच्या केसावरती आहे. केसांच्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून नागरिक समाजामध्ये फिरत असतात आणि त्याच केसांचं जर टक्कल पडलं तर नक्कीच हे भीतीदायक आहे. आणि ज्या पद्धतीनं न्यूजमध्ये सांगितलं जातंय त्यामधून कुठंतरी हे फक्त घाबरवण्याचंच काम आहे असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. आता ही घटना ज्या ठिकाणी घडली आहे ते ठिकाण आहे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडवळ, कालवळ, कठोरा, हिंगणा या गावातील नागरिकांच्या डोक्याचे केस अचानक गळू लागले. म्हणजे झोपेतून उठलं, सकाळी केसांमधून हात फिरवला, भांग पाडला तर हातामध्ये केसच येत होते, त्यांना टक्कल पडत होते. आता हा जो आजार आहे तो फक्त एका व्यक्तीला नसून गावातल्या 50-50 लोकांना झालेला होता. यामध्ये लहान मुलांचा, महिलांचा आणि वयोवृद्ध लोकांचा सुद्धा समावेश होता. आता ज्या पद्धतीनं ही बातमी दाखवली गेली त्यामुळं संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये लोक मोठ्या प्रमाणात घाबरलेले होते, भयभीत झालेले होते. कारण की एका व्यक्तीचे केस चाललेत, दुसऱ्या व्यक्तीचे चाललेत आणि बघता बघता एकमेकांपासून एकमेकांना अशा पद्धतीनं हा आजार होतोय असं त्या घटनेमध्ये सांगितलं गेलं आणि त्यामुळं भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात पसरलं. पण मात्र हे सगळं घडण्यामागं नेमकं कारण काय आहे, कशामुळं हे सगळं झालंय, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहोत. कारण की ज्या पद्धतीनं या गावामध्ये हे सगळं प्रकरण घडत होतं, त्यांना पुरवलं गेलेलं जे पाणी होतं त्या पाण्यामध्ये मिश्रित नायट्रेट होतं आणि नायट्रेट हे एक विषारी घटक आहे आणि या नायट्रेट मिश्रित पाण्यामुळं ते पाणी दूषित झालेलं होतं, वापरण्यायोग्य नव्हतं आणि वापरण्यायोग्य नसल्यामुळं त्या लोकांचे केस जात होते, त्यांना टक्कल पडल्यासारखं होत होतं, त्यांच्या डोक्याला खाजसुद्धा येत होती. आता ही संपूर्ण बातमी ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर आरोग्य विभागाचं पथक त्या ठिकाणी गेलं, त्या गावामधल्या पाण्याचे नमुने घेतले, त्याची चाचणी केली आणि चाचणी केल्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आला की त्या पाण्यामध्ये नायट्रेट आहे. नायट्रेट हे एक विषारी घटक आहे आणि यामुळं या संपूर्ण समस्या उद्भवत आहेत. त्यामुळं लोकांनी कुठंही घाबरून जाण्याचं कारण नाही, काही नाही, कारण की हे पाणी आरोग्यासाठी हानिकारक आहे. हे पाणी वापरू नका आणि हे पाणी वापरल्यामुळंच टक्कल पडत आहे. एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या व्यक्तीपासून तिसऱ्या व्यक्तीला असा काहीही धोका नाही. फक्त पाणी वापरल्यामुळं हा आजार पसरत आहे किंवा त्या व्यक्तीला अशा पद्धतीनं केसांच्या समस्या जाणवत आहेत असं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता अशा पद्धतीनं साधं सरळ संपूर्ण घटना समोर आल्यानंतर बातमी देणं योग्य आहे, पण मात्र उगं लोकांना भय घालून, भीती घालून स्वतःची प्रसिद्ध करून घेण्यात नेमकं काय साध्य करायचं असा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. पण मात्र ज्या पद्धतीनं मीडियामध्ये दाखवलं जात आहे आणि लोकांना घाबरवलं जात आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.